नमस्कार, Bhiwandi वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने पडघा शहर व शाखा पडघा विभागाच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे आयोजन नियोजन संजय जाधव, पडघा शहर प्रमुख प्रकाशजी भोईर, उपजिल्हा जिल्हा प्रमुख ठाणे करण्यात आले होते. या प्रसंगी उपनेत्या सौ ज्योतिताई ठाकरे, आदिवासी कक्ष ठाणे माधवजी घाटाळ, शिवसेना महिला पदाधिकारी फशीताई पाटील, त्यांच्याबरोबर महिला कार्यकर्त्या, पुरुष पदाधिकारी, आलेले सर्व शिवसेना पदाधिकारी या सर्वांचा प्रकाश भोईर, संजयजी जाधव यांच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला व दहीहंडी पथकांना सन्मानित करण्यात आले.
आई एकविरा गोविंदा बाळ गोविंदा पथक, आई एकविरा बाळ मित्रमंडळ पडघा, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व विशाल आणि ज्येष्ठ कार्यकर्ते प्रशांतजी खर्डीकर, कुकसे गावचे करणार. तदनंतर रवींद्र निपूर मानतो आपण ती म्हणजे लावणी. पंकजजी भोईर साहेब कासने गावचे युवा सेनेचे उपतालुका कासने यांनाही आपण सन्मानित करणार आहोत. मान होतोय. तदनंतर राजेश, आमचे सन्माननीय पोलीस पाटील राजेश साळुंके साहेबांचा राजकारणामध्ये दिला आहे, त्याचा परिपूर्ण फायदा घेताना आमच्या महिला आणि त्याच्यातलंच आमच्या चंदाताई साळुंके आहेत. डीजे ओके, 2 मिनिटं. वांद्रेचे शिवसैनिक एकनाथजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
सावकाश सपोर्ट द्या रे त्यांना. 1 2 3 4 5.
सन्माननीय श्रीमती या ठिकाणी निमंत्रित करतोय आणि या गुणवंत विद्यार्थिनी.
तर या ठिकाणी आपल्या वडिलांसोबत
सावकाश सावकाश काही.
प्रमुख रितेश ठाकरे यांचंही या ठिकाणी स्वागत.
चला महाराष्ट्राची गावा
झाला ना.
यांचं देखील इथे आगमन झाले आणि थोड्याच वेळात आपण त्यांचा मनोरा पाहणार आहोत.
शिवसेने वरुणजी म्हात्रे यांचंही या ठिकाणी
आपले भूमीवरी आज हृदयासी त्यांची सलामी देताना आई एकविरा बादशाह
करीत आहे शिवसेनेच्या उपनेत्या.
तिकडे सारखा, तिकडे सारखा,
हॅलो हॅलो. तर अशा या कृषी उत्पन्न बाजार समिती
याच्यात तुम्ही वाहून
इकडे बघा समोर.
सर्व रसिक प्रेक्षकांचं म्हणून.
व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित मध्ये पोहोचवलं, यांचा या ठिकाणी स्वागत व सन्मान होत आहे.